पत्र्याला व्यवस्थित संध्याकाळचा आवडतो चहा आणि चपाती खाण्यासाठी.
तर वेळ आहे मध्यरात्रीची, म्हणजे पहाटेच्या वाजलेल्या आहेत साडेतीन. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Good morning, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, इथे वाजलेले आहेत पहाटेच्या साडेतीन आणि मी उठली आहे इथे डब्बा बनवण्यासाठी. तर हा व्हिडिओ ना ॲक्च्युली सोमवारचा आहे, सोमवारची सकाळची वेळ आहे आणि मी व्हिडिओ बनवून ठेवला होता, पण अपलोड हा व्हिडिओ केलाच नव्हता. दुपारचा व्हिडिओ वगैरे अपलोड केला होता, पण हा मॉर्निंगचा व्हिडिओ जो आहे तो अपलोड केला नव्हता. त्यामुळं मग विचार केला की आज हा पण व्हिडिओ ह्यामध्ये ॲड करावा म्हणून. तर आता इथे चालू आहे भाजी बनवायची तयारी आणि चहा पण सोबत चालू आहे, म्हणजे गुळाचा चहा बनवायला चालू आहे. आणि आज ना चपात्याचं पीठ नव्हतं, म्हणजे सोमवार होता, त्यामुळं मॉर्निंगच्या टायमाला चपात्याचं पीठ नव्हतं त्या दिवशी, म्हणून आज बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहेत आणि हे कांद्याची पात बनवायची आहे. आणि इथे मी टाकलेला आहे एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा काळा तिखट आणि त्यानंतर टाकणार आहे अर्धा चमचा फक्त हळद, बस एवढंच. आणि साधी सिंपल अशी कांद्याची पात मी बनवत बनवत असते. त्यानंतर टाकली आहे ही भिजवलेली मुगीची डाळ.
आणि इथे एकदम साधी सिंपल अशी पद्धत वापरून मी कांद्याची पात तयार केली आहे. तर दिसताना तर तुम्हाला दिसलंच असेल, तिथं तेल टाकलं पॅनमध्ये, त्यानंतर राई जिरे तडतडवून घेतले त्यामध्ये, त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि त्यानंतर मग पावडरचे जे काही मसाले होते ते टाकले, म्हणजे फक्त काळा मसाला आणि लाल मसाला. आणि त्यानंतर मग कांद्याची पात टाकली, थोडंसं शेंगदाण्याचं कूट, बस एवढंच होतं भाजी. आणि त्यानंतर फ्रेंड्स हा व्हिडिओ आहे कालचा. तर इथे वेळ आहे दुपारची, दुपारच्या इथे I think वाजले असतील बारा आणि मी इथे फॅन साफ करायला चालू केलेला आहे. आणि सकाळची जी काही घाई गडबडीची कामं होती ते सगळी झाली. त्यानंतर आरामात आमचं जेवण वगैरे झालं आणि सगळं खाणं पिणं झालं. सगळी कामं झाल्याच्या नंतर मी ना ही एक्स्ट्रा काम काढलेलं आहे, कारण की ना ह्या कामाला भरपूर वेळ लागतो आणि रोजची आपली जी साफसफाईची कामं असतात त्यामध्ये ना अशी मोठी मोठी कामं राहून जात असतात. रोजच्या साफसफाईमध्ये एवढी मोठी मोठी कामं करता येत नाहीत आणि फॅन साफ करणं हे तर मुळातच खूप अवघड काम आहे. तर आत्ता सध्या ना बेडरूममध्ये भरपूर पसारा पडला आहे आमच्या, कारण की टेबल जो आहे तो टेबल काढण्यासाठी त्या टेबलवरती भरपूर म्हणजे मुलांच्या वह्या, पुस्तकं झालं तर बॅग झालं तर पेटी, हे सगळं ना त्या टेबलवरती ठेवलेलं होतं. आणि एवढा सगळा पसारा काढून त्यानंतर मग तो टेबल घेऊन मी इथे हॉलमध्ये आले आणि आता इथे फॅन साफ करायला चालू केलेला आहे. तर ना म्हणजे फॅन ना खूप घाण होतो लगेचच, म्हणजे बाहेरून धूळ वगैरे येत असते ना सारखं, त्यामुळंच का काय काय माहिती, पण ना फॅन सारखं घाण होत असतो. आणि थोडंसं जरी घाण झालं आणि कोणी जर आपल्या घरी आलं नाही असं फॅन जर बंद ठेवला तर स्वतःलाच कसं तरी वाटतं. तर संडेच्या दिवशी ना माझी मैत्रीण आली होती इथे, तिला पण फ्लॅट घ्यायचा होता, तर ते बघण्यासाठी ती आली होती. आणि ती घरी जेव्हा आली दुपारच्या टायमाला तर ती बोलायला लागली की तुझ्या घरामध्ये एवढं थंड आहे तर फॅन नको चालू करू, फॅन बंदच राहू दे. आणि जेव्हा फॅन बंद होता तेव्हा मग ना ते थोडं थोडं असं डस्ट जमा झालेली दिसत होती ना फॅनवरती, ते ब बघून ना मलाच कसं तरी वाटत होतं, बापरे हे काम राहूनच गेलं माझं असं वाटत होतं. कारण की प्रत्येकाच्याच घरामध्ये ना थोडं का होईना फॅन घाण असतोच असतो, म्हणजे रोज रोज हे काम करता येत नाही, त्यामुळं थोडंफार फॅन घाण होतच असतो प्रत्येकाच्या घरामध्ये.
तर मग जेव्हा माझी मैत्रीण निघून गेली ना तेव्हाच मी विचार केला की पटकन फॅन मी क्लीन करून घेणार, कारण माझी हाईट इथपर्यंत पोचत नाही. हे फॅन साफ करण्यासाठी ना वैभूदादा असला पाहिजे. वैभूदादाची हाईट ना म्हणजे सोफ्यावर जरी तो उभा राहिला तरी त्याची हाईट पोचते फॅनपर्यंत, त्यामुळं तो असला ना मग फॅन साफ करायची काय टेन्शन नाही. पण मला जर फॅन साफ करायचा असेल तर मग भरपूर पसारा काढून सगळ्या घरामध्ये सगळा पसारा करून टेबल खाली करून पुन्हा फॅन साफ करावा लागतो मला. आणि फॅन साफ करण्यासाठी ना मी जे मी साईडला काढून ठेवलेले जे कॉटनचे कपडे वगैरे असतात ना, म्हणजे ते यूज क केलेत मी इथे फॅन साफ करण्यासाठी. कारण की एकदा फॅन जर साफ केला ना तर तो कपडा पुन्हा यूज करताच येत नाही, एवढा काळा होत असतो. त्यामुळं मग मी ना जे एक्स्ट्रा कपडे असतात कॉटनचे वगैरे किंवा काही जुने पाने टॉवेल वगैरे तर ते फेकून देत नाही, तर ते अशा यूजसाठी मी ठेवून देते. आणि इथे ना खाली अन्नुताई उभी होती, ती मला जे कपडे आहेत ते पिळून पिळून देत होती. आणि मग मी पूर्ण फॅन इथे चकाचक केला एकदम. आणि आता हा फॅन ना दोनच दिवसामध्ये पुन्हा काळा दिसायला चालू होतो, बघा तुम्ही. आणि जेव्हा पण आपण घरातली सी सिलिंग किंवा फॅन वगैरे असं क्लीन करतो ना तेव्हा जे फ्लोअर आहे तो पूर्ण घाण झालेला असतो, कारण की पूर्ण वरचा कचरा पूर्ण खाली लादीवरती पडलेला असतो त्यामुळं. आणि मग मी विचार केला की असं पण फ्लोअर घाण झालेलाच आहे आणि लादी पुन्हा पुसावी लागणारच आहे, तर छोटी मोठी साफसफाई जी असते ती पण करून घ्यावी. म्हणजे स्विच बोर्ड वगैरे सगळं पुसून घेतले मी अगोदर. आणि त्यानंतर मला वरती थोडीफार जाळी वगैरे लागलेली दिसली भिंतीला, त्यामुळं हे काम दिसलं तर मग पुन्हा हे पण काम करायला मी चालू केलं. म्हणजे असंच असतं आपलं गृहिणींचं, एकदा कामाला म्हणजे सुरुवात केली ना की हळूहळू हळूहळू एक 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 काम समोर दिसतच असतं. म्हणजे कामं कमी होत नसतात, तर एक एक कामं वाढतच असतात आपली. तर अशा प्रकारे मी अगोदर ना हे सगळे भिंती जे आहेत त्या झाडूनी झाडून काढल्या. आणि ते कॉबवॅब काढायचा जो ब्रश असतो ना तो आहे माझ्याकडे, पण ना तो मी मुंबईलाच विसरली होती, इकडं आणलाच नाही. आणि ते ना आता सध्या तिथं भाडोत्री वापरतायत, त्यामुळं मी काही घेतलं नाही ते. आणि इथं आल्यापासून तर मला ते ब्रश घ्यायची काही गरज पडली नाही, कारण की झाडूने निघतं आपोआप, त्यामुळं ते कॉबवॅब काढायचा ब्रश मी घेतला नाही. आणि त्यानंतर हे बघा अजून एक काम दिसलं मला <laughs> तर हे जे फुलदाण्या आणल्या होत्या तर त्यातले जे फुलं होते त्याच्यावरती डस्ट जमा झाली होती. मग मी ना दोन्ही तिन्ही फुलदाण्या घेऊन मी गेले बाथरूममध्ये धुवायला. हे बघा या तिन्ही पण फुलदाण्या आता धुवून काढते.
तर इथे अगोदर मी चेक केलं की हे फुल फुलं निघतात का बाहेर फुलदाणीच्या, पण ते निघत नव्हते आणि ते सिमेंटमध्ये गच्च होते, त्यामुळे ते निघत नव्हते. मग मी विचार केला की यांना असंच निरम्यात भिजायला घालायचं. हे बघा, हे सगळं मी चेक करत होते पण निघत नव्हतं एक पण. तर मग ना निरम्याचं पाणी केलं आणि फुलदाणे जे आहेत ते असं उलट्या करून मी पाण्यामध्ये भिजायला टाकल्या. आणि त्यानंतर ना मग हात हाताने ना असं थोडं थोडं रब करून मी हे फुलं हे हे पानं वगैरे सगळे असं धुवून काढले. म्हणजे हाताला साबण लावून असं धु चोळून काढलं ना तरच हे फुलं निघत असतात, नाही तर निघत नाहीत. आणि फुलदाणी वगैरे ना मी खूप सांभाळून ठेवते. माझ्या घरातल्या ना प्रत्येक वस्तू ना मी खूप सांभाळून ठेवते. कितीही जुने असले ना, कितीही खराब झालेले असले तरीसुद्धा मी ना त्याची काळजी घेतच असते. तर एक एक ना अशा वस्तू आहेत की ज्या पंधरा पंधरा वर्ष झालं सोबत आहेत माझ्या. तर शोपीसच्या वस्तू म्हणजे जे फ्रीजवरती जे मसाल्याचे भरणी ठेवलेले आहेत ना त्याच्यातले जे फुलं आहेत ते जवळजवळ दहा पंधरा वर्ष झालं मी घेतले होते, दहा पंधरा वर्षाच्या पूर्वी. पण त्यालासुद्धा मी एकदम व्यवस्थित असं सांभाळून ठेवते. आणि कोणतीही ग गोष्ट ना व्यवस्थित सांभाळून ठेवणे हेच आपलं काम असतं गृहिणींचं. म्हणजे जे घेणारे आहेत ते घेतात, पण त्याला सांभाळून ठेवणं, त्याचं जतन करून ठेवणं हे आपलं गृहिणींचं काम असतं. आणि फुलदाण्या उन्हामध्ये सुकायला ठेवलेल्या आहेत, त्या संध्याकाळपर्यंत सुकून जातील. आणि तोपर्यंत मग मी ही काही छोटी मोठी डस्टिंगची कामं करत होते. तर ही कामं जी आहेत ही रोजची होतातच माझी, पण टेबलवरचा जे काही सगळा पसारा आहे ते सगळा पसारा वगैरे काढून डस्टिंग करत नसते मी. फक्त जेवढा भाग ओपन आहे टेबलवरचा तेवढा फक्त पुसून घेते घाईघाईमध्ये. तर आता C C T V camera पण पुसून घेतला. त्यानंतर जे काही ट्रॉफी वगैरे होते तर ते पण मी व्यवस्थित असं पुसून घेते. आणि अनुताईशी बोलणंच करत करत माझं चालू होतं हे कामं. अनुताई थोडीफार हेल्प करत होती, म्हणजे काही हाताखाली द्यायचं घ्यायचं, ते एकदा बसलं ते उठायचं म्हणलं तर सारखं सारखं ते मला खूप अवघड जातं. त्यामुळं ना काही का सामान वगैरे लागलं काही हे तर आणून देत होते अनुताई. तर आता इथे झालेले आहे पूर्ण डस्टिंग व्यवस्थित.
आणि ते बाकीची सगळी क्लिनिंग करेन, पण ना टी व्हीवरती डस्टर फिरवायचं म्हणलं ना तर मी अजिबात फिरवत नाही, कारण की अगोदर मी असाच एक टी व्ही खराब केलेला आहे. त्यामुळं ना टी व्हीची साफसफाई मात्र मी अजिबात करत नाही. हां, म्हणजे असं थोडंफार झाडूने थोडंसं डस्ट वगैरे काढते, पण ना त्याच्यावरती कपडा वगैरे असं कधी फिरवत नाही मी टी व्हीवरती, कारण की त्यामुळे ना टी व्ही खराब होत असतो. आणि घरामध्ये ना म्हणजे दरवाजा आणि चौकट ही अशी वस्तू असते जिथे आपलं हमेशा दुर्लक्ष होत असतं. म्हणजे आपण घराच्या आतमध्ये तर पूर्ण साफसफाई करत असतो, पण घराची जी ही मेन चौकट असते इथे पण आपलं लक्ष गेलं पाहिजे, कारण की इथे पण ना थोडंसं कॉबवेब वगैरे लागलेले असतातच नेहमी. त्यामुळं तिथं पण थोडंसं लक्ष देऊन कधीतरी हात फिरवायचा कपड्याचा आणि त्याला पण चौकटीला पण क्लीन करायचं, कारण की मेन आपलं जे घराचं सुरुवात होते ते घराच्या चौकटीपासून आणि दरवाजापासूनच होत असते. त्यामुळं इकडे महत्त्वाचं लक्ष दिले पाहिजे. आणि हा जो टेबल फॅन आहे ना याच्याकडे म्हणजे बरेच महिने झालं याच्याकडे मी म्हणजे क्लिनिंग केलीच नव्हती याची, कारण की मला ना हे जाळी एकदाशी काढली ना ह्या फॅनची तर मला पुन्हा बसवताच येत नाही ती जाळी, खूप अवघड आहे हे बसवणं. त्यामुळं ना मग मी काय विचार करायची की साहेब करतील ते फॅन साफ, आणि साहेबांना मात्र वेळच भेटत नव्हता. त्यामुळे ना फॅन बऱ्याच महिन्यापासून हे असंच घाण होतं आणि व्हाईट कलरचा फॅन आहे त्यामुळे तर अजूनच जास्ती घाण दिसत होते. मग मी आज मात्र मनाशी ठरवलं की बसवता येऊ नाही तर नाही येऊ, पण प्रयत्न करून बघूया, जर बसवता आलं तर ठीक आहे, नाहीतर क म्हणजे किमान क्लिनिंग तरी करून ठेवूया आणि जेव्हा साहेब येतील तेव्हा ते बसवतील ते फॅन. फिट करता येत नाही मला, ओपन करता येतं हे जाळी पण फिट करता येत नाही. तर हे बघा त्याच्या पंखे वगैरे किती घाण झालेले आहेत आणि याला अजून पण खोलता येतं का हे मी चेक करत होते. म्हणजे हे पानं जी आहेत ते एकदा ना मी क्लिनिंग करताना हे पानं जी आहेत ती साईडला केली होती, म्हणजे काढली होती बाजूला, ती निघाली होती, पण आत्ता ना एकदम गच्च बसलं होतं त्यामुळं ते ना निघतच नव्हतं. तर त्याला असंच आता कपड्यांनी पुसून घ्यावं लागेल. तर फ्रेंड्स इथे फॅन साफ करून झालेला आहे, पण हे ना पुन्हा लॉक करायला मला काही जमलेलं नाही, त्यामुळं साहेबांनी सांगितलं की असंच ठेवून दे, मी घरी आल्याच्या नंतर लॉक करेन ते.
तर आता हे फॅन मी असाच ठेवून देते आणि हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते, कारण की खूप मोठा झाला व्हिडिओ, त्यामुळे इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा आणि हो, व्यस्त पण राहा.